दोघं जण?
खूप आनंदी, खूपच.
येस, खूप छान. कारण
त्यांच्या चेहऱ्यावरच आनंद दिसतोय मॅडम इतका.
खूप छान, खूप छान. तर ह्या ज्या महिला आपल्या कॉलवर जॉईन झालेल्या आहेत आणि
नाही, आमचे उमेश अ, आमचं खरं अ, उमेश सर आहेत ना, त्यांचं खू- त्या मनापासून त्यांना खूप धन्यवाद देतो. त्यांनी आम्हाला कंटिन्यू आम्हाला कॉल करून आम्हाला रोज उठवणं, फॉलोअप घेणं, अ, मॅडम तुमचे प्रोडक्ट संपले का, किती राहिले, त्यांनी खूप फॉलोअप घेतला मॅडम.
येस येस, खूप छान सर, खूप छान. तर नक्कीच ममता मॅडम, आपल्या इतर महिलांना तुम्ही काय संदेश द्याल?
नक्की स्वतःसाठी वेळ काढा आणि अ, अडचणी तर प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण थोडा वेळ काढायला पाहिजे स्वतःसाठी. एक्सरसाइज, न्यूट्रिशन, त्याच्याशिवाय लाईफ पण नाही.
येस, बघू शकता मॅडमने खूप मोलाचा संदेश तुम्हाला दिलाय. तुम्ही आहार बदला, तुमचं जीवन बदलेल. येस, चांगल्या आहाराशी मैत्री करा, एक्सरसाइज रोज करा, व्यायाम रोज करा, रिझल्ट.
वेलनेस फॅमिलीमुळे आज मला गुड न्यूज मिळालेली आहे.
Wow Samina madam, amazing result, amazing की त्याला म्हणतात ना त्याला की प्रेग्नेन्सी कन्सिव्ह राहणं गुड न्यूज म्हणजे सगळ्यांना तेच सांगते आहे.
Yes. Wow! Congratulation.
बऱ्याच जणांना, आमच्या महिलांना कळतं गुड न्यूज म्हणजे काय, परंतु पुरुषांना देखील मी सांगू इच्छिते की पंधरा वर्षाचा पीसीओडीचा प्रॉब्लेम आणि पंधरा वर्षानंतर किंवा पंधरा वर्षापासून ते जे ट्राय करत होते की येस, आपल्याला एक छोटस गोंडस असं बाळ पाहिजे, प्रत्येकाची इच्छा असते आणि पंधरा वर्षानंतर त्यांना प्रेग्नेन्सी कन्सिव्ह झालेली आहे. Amazing Mamata madam, amazing, amazing. तर नक्कीच अशा भरपूर महिला अशा आहेत की ज्या पीसीओडीने त्रस्त आहेत आणि भरपूर असे इश्यूज त्या घेऊन आज आपल्या वेलनेस फॅमिली सोबत जॉईन झालेले आहेत. तर ममता मॅडम, तुम्हाला ही प्रेग्नेन्सी कन्सिव्ह झाली, आनंद तर खूपच छान असेल.
हो.
खूप आनंदी आहेत दोघ जण.
आनंद, खूप आनंदी, खूपच.